तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललो आहे MSCITला आपलं सर्टिफिकेट घेऊन येण्यासाठी आणि आता आपण जाऊ. तर इथं सर्टिफिकेट लय दिवसापासून पडलेला होता, तिथून घेऊन यायचं आहे फक्त. आता ऑगस्टमध्ये सर्टिफिकेट आला. ऑगस्ट, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, किती 9 महिने झाले. 9 महिन्यापासून सर्टिफिकेट तिथंच आहे. आता काय माहिती भेटतो की नाही यांना, तरी घेऊन येऊ. जाऊ आता MSCITला. आणि खूप ब्लॉग बनवून राहिले. आज तिसरा दिवस आहे आपला गावामध्ये. आणि काल वटपौर्णिमेचा ब्लॉग बनला आहे, त्याच्या पहिलेचा एक ब्लॉग बनला आणि एक प्रिपरेशनचा ब्लॉग बनला. तर 3 ब्लॉग पहिलेच बनले, आता हा चौथा ब्लॉग आहे. चला मग गाईज भेटू. तर गाईज आपल्याला MSCITचं सर्टिफिकेट भेटलं आहे, बघू शकता. तर थोडा वेळ त्यांना शोधा लागला, त्याच्यानंतर भेटला आपल्याला सर्टिफिकेट आपला. त्यांना पण थोडा वेळ शोधाशोध करायला लागली, कारण लय जुने जुने सर्टिफिकेटचे फाईल्स तिथं पडलेले होते. तरी किती पोरांनी घेऊन गेले. 2019पासूनचे सर्टिफिकेट त्यांच्याकडे पडले आहे. तर आता हे माझं भेटला, चला भेटला आता माझा एक सर्टिफिकेट. 9 महिने झाले जरा सर्टिफिकेट घेतलंच नाही. तर चला आता घरी जाऊ. तर आता झाली आहे संध्याकाळ आणि आता आपण आलो आहे खामगावला आपले शीतमावशीची इथं. तर आता संध्याकाळ झाली आहे आणि आपण दुपारून निघलो होतो इथं आणि दुपारून पोचलो इथं 4 वाजता. आणि मग थोडा वेळ रेस्ट घेतला आणि मग त्याच्यानंतर आता आपण शीतमावशीच्या इथं आलो आहे. आणि हा ब्लॉग काय जास्त म्हणजे अर्ध्या दिवसाचा असं बनेल. आता काय याच्यात काही जास्त टाकणार नाही आहे मी. आता याच्यानंतर डायरेक्ट वाटते की महादेवचा आपला ब्लॉग टाकणार आहे, म्हणजे पार्ट दुसरा याच्यातच बनेल. म्हणजे हा छोटासा ब्लॉग बनला आहे. मग याच्यातच आता हा मी तुम्हाला दाखवण्यासाठी की आता कुठे आहे आम्ही, तर आता खामगावला आहे यासाठी. तर बघू आता काही झालं त्याच्यात टाकीन आणि मग डायरेक्ट नाही तर किन्हीमहादेवचा याच्यातूनच सुरू करणार. तर ठीक आहे मग गाईज भेटू नंतरनी. तर गाईज झाली आहे सकाळ आणि आता आपण तयारी करतोय आणि आपण आता किन्ही महादेवला जाणार आहे. तर तुम्हाला हे बघा निंबू लागलेले आहे इथं, हे निंबूचं झाड आहे. आणि हे काल जांभळं पाळण्यासाठी झाडावर चढलो होतो मी इथं, त्याचा काही ब्लॉग शूट नाही केला वाटतं यांनी, फोन दिला पण शूट नाही केला. हे बघा इथं जांभळे लागले, जाऊ आता. ठीक आहे गाईज मग भेटू नंतर. गाईज आता आपली आंघोळ करून झालेली आहे आणि हा यश सीतमावशीचा पोरगा.
TV बघू राहिला इथं. आणि आता आपली आंघोळ करून झालेली आहे. आणि हे बघा, हे त्यांचं घर आहे. हे इथं मम्मी बसली आहे आणि हे पण ही खुशी आहे, ही मावशीची पोरगी. <laughs> तर आता इथं आपली आंघोळ करून झाली आहे, आता यांची आंघोळ बाकी आहे. तर भेटू मग तुम्हाला नंतर नाही. चला. तर गाईज, आता आपण पोचले. हे बघा, ही एक आपल्या घरातली घुबड भेटली. तर आता आपण पोचलो आहे किन्हीमहादेवला. कालच पोचलो होतो, पण काल काही शूट नाही केला. तर आपला फेमस गाव, जिथं आपलं बैलपोळाचा ब्लॉग मोस्ट पॉप्युलर ब्लॉग आहे आपल्या चॅनलवरचा. तर आता आपण तिथं पोचलो आहे. आता घरात चलून दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं मम्मी आहे, इथं बापल्यांचं हे चालू आहे आणि मावशी इथं आहे आणि हा इथं एक ब्लॉगर आहे. आणि ही आहे आपल्या घरातली घुबड. दाखव तोंड.
नाही.
तोंड दाखवा.
इकडे.
तर आता पुढचा दिवस आहे त्याचा. मी काल काही शूट नाही केला, तर असंच राहू दिला. दुपारून आलो होतो आपण 2 वाजता. आता त्यानंतर आज दुपारून शूट करतोय, सकाळून काही केला नाही. तर बघू शकता व्ह्यूज, पुरा असे ढग आले, खूप भारी आहे व्ह्यू, बघू शकता. हे तिथं सागर आणि पप्पा आहे, फिरू राहिले. आणि तुम्हाला मी आता याच्या पुढे काही फोटो दाखवतो. हे मी काल शूट केले होते रात्रीच्या वेळेसचा आणि एक या पाण्याच्या टाकीचा इथलचा. खूप भारी फोटो निघले ते आणि जरासे एडिट केले, तो खूप भारी दिसत आहे ते. आता पुढे बघा तुम्ही. आणि बघू शकता, थंडीगार हवा चालू आहे. अरे बाई. <laughs> तर चला मग गाईज, भेटू नंतर नाही. आता शेतावर जाऊ थोड्या वेळात, तुम्हाला शेत दाखवू. तर ठीक आहे गाईज. ही यांची झिंगी.
ये.
डायरेक्ट घरात येते सकाळून, डायरेक्ट पोटावर कुदली. हीच ही होती की दुसरी होती मावशी?
नाही, हे नाही मग गरीब आहे ती.
हीच आहे. <laughs>
काय चालली ती तिकडे, गरीब आहे बिचारी.
आता येईल दूध पाजणार येणार आहे.
आंघोळ केली तर सांगून जात नाही.
मम्मी, हे घे.
पाहिलं तू?
मी कापू करते ना.
आता हे पाहिलं कशी करते आता हे.
हे.
इथे ठेवायला जागा नाहीये.
एक बाटली मध्ये मोठी. ती बॅग खाली ठेवून दे ना मग.
हो हो, आलोच.
उठते उठते.
बघा दुधासाठी कशी करते आहे.
कडे उड्या मारल्या असं.
आता तुला काम देऊ का?
नको, माझ्या ब्लॉग चालू आहे.
उस्ती घे आणि माशा मार.
खतम.
किती वाजले?
खतम, 5 मिनिटाच्या अंदर अंदर खलास करून टाकते.
5 बी मिनिटं नाही, 2 मिनिटं लागलं अशी. दोन बी नाही, हे एकच मिनिटाचा आहे.
अरे अगं इथे रे.
10 वाजून राहिले. इडली पात्र.
15 सेकंदामध्ये खतम.
15.
15 सेकंदमध्ये खतम.
आता एक बॉटल पाहिजे का? चार हो
आणि दोन बॉटला पाणी.
एक बॉटल पाणी. हे कोण हे लागलं काही फोडलं गिडलं का स्वप्न?
आता पाणी.
मम्मी.
हो.
काय?
त्याच्यात तेल लावायचं आणि मग गोल करायचं का?
नाही लावलं चालते, तसंच तसं बी गोल केलं चालते.
<laughs>
जोरात मशीन चालते.
काय? <laughs> कशी कशी करू राहिली? अरे इले बी पाजा.
झालं जा.
मी सकाळीच पेली.
पाठी पोट बाई टुमून भरलं.
<laughs>
गाड गेला म्हणा.
चला मग गाईस, भेटू नंतर. तर गाईज, आता आपण चाललोय शेताकडे. हे बघू शकता कुऱ्हाड. ते बघा, ते तिथं घुबडा आहे.
आणि आता आपण चाललो आहे शेताकडे. ते मम्मी, सरलू मावशी, पप्पा आहे, आबू आहे. आणि हे बघू शकता ढग आले आहे. आता जाऊ. आता कुऱ्हाड घेतली आपण ना. <laughs> चला मग आता जाऊ. हे गाईज बघू शकता हे विहीर आहे, याचं काम चालू आहे. हे बघा.
मागे थांब रे.
त्या साईडून तुम्हाला दाखवतो. हे बघा.
काय माहिती सर.
हा, हे बघा बारीक बारीकसं पाणी आलं आहे त्याले.
बस ना, तिथे नाही डोकावून दिसणार बेटा.
काम करीत आज समजा काय
खूप खोल आहे ही विहीर. आणि हे बघू शकता आपण शेतावर आलो आहे.
आणि हाय ते आता तेवढा हाय ते लागेल.
आता पेरणी करेल आहे याच्यावर.
आणि रे
हे बघा.
इथे धरणं की नाही, हा कोणता आहे की नाही हा लालवाला, याच्यातून लागतो हे करायचं पाणी
आणि हे विहीर खोदण्यानंतर झालेले दगड. <laughs> आबू तिथं डोरा आणताना. चला आपल्या आज नेहमीच्या जागेवर जाऊ. नेहमीच्या म्हणजे तिथंच बसायचं आहे. चला मग गाईज आपण आता वापस आलो आहे निंबाच्या झाडावर. बघू शकताय इथं आबू आहे आणि हे इथं
त्याला पाणी लागेल पण ते पूर्ण नाही लागणार ना, टिकाऊ नाही
आहे का
खाली
राहणार.
आणि हे आहे आपण आलोय.
करायचं लागेल ना मग 10-15 फुटाचं सगळं
10-15 फुटाचा थोडं देऊन करून घ्यायचं आणि लगेच एक वर्षामध्ये
ये हाय
बांधून
त्याच्यावर बस ना.
हो का
जाईल. 1-2 वर्षाचे पैसे त्या जातील, काम होईल.
ये
ते आणा लागते
तुम्हाला खाली उतरून तिथं विहिरीच्या इथं पण दाखवतो मी तुम्हाला थोड्या वेळात. हे बघा.
ते निंबाखाली बाज ते.
त्या तिकडे
हा
बापरे, तुझे कोण झोपायचं?
कोणीच नाही ते. म्हणजे 1,70,000 मध्ये
तर गाईज आता झाली आहे संध्याकाळ आणि आता मंदिरात चाललोय, किनी महादेवाच्या मंदिरात.
तू त्यांच्या मागे लागेल माझं नक्की असेल तर तुझ्या
आता हे मेकअप थोपून आलेले आहे. आम्ही साधे सिंपल माणसं आहे.
पावडर कोण लावली?
त्या आता मग तोंड धुवायला नको का?
पावडर कोण लावली?
<laughs>
मेकअप थोपून आला म्हणते, पावडर कोण लावली मग?
आता पावडर लावू शकतो, कधी ना कधीच लावतो.
संजयच्या घरावर टाली काढून देऊ. घरावर 1-2 इटा ठेवून
पोरं पावडर लावत असतात.
लावता.
हे
त्या घराच्या वर करून आपली
नाही म्हण, नाही म्हण.
लावतात.
नेऊन
तर चला गाईज, मग आता मंदिरात जाऊ. चला गाईज, आपण पोचलो आहे मंदिराच्या इथं, बघू शकता.
15.
काय झालं?
थांबलो तुमच्यासाठी.
ना तिकडनी जायचं.
आता इथं मेन गेट बंद आहे, आता या साईडून जावं लागेल आपल्याला. आता जाऊ, पाऊस पण चालू झाला.
काय ते
चला इथे बघा मंदिरामध्ये आलो आहे आपण.
पैसे नाही आहे का 5000 रुपये?
तिकडनी स्टार्ट करा.
आता इथे चप्पल काढून घेऊ.
पाया पडलं, जय श्रीराम.
कुठं?
आपण तिकडनी स्टार्ट करू.
चला,
अरे देव देव आहे इकडून तिकडून काय
इकडून तिकडून इकडून येतो.
ढग आलेले आहे.
देव आहे.
हा
जय श्रीराम.
चिल्लर
माझं नाही आहे, सुट्टी आहे.
20 रुपये आहे.
हां
मंदिरामध्ये कसं काय ते 2, 4, 5 रुपये टाकायचे.
माझं पैसे ना पैसे
हे बघू शकता.
माझं एक नाही.
जेव्हा मंदिरात टाकायचं
हां
मंदिर.
काय म्हणत जुनंच आहे ते.
मंदिर
शांतता ठेवा, नारद
चलो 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 चलो.
10-20 किलो शेंगा आणतो, 20 किलो शेंगा आणा. आम्हाला भेटत नाही. त्याच्या घरकुल आल्या म्हणजे आणि काल आलत्या ना गावात घ्यायला पडलं. बरे वाला काल आलत्या म्हणतो.
लय जुनं मंदिर आहे.
पूर्ण लाकडाचं.
हे चला आता मंदिरात. आबा मला किती खर्च लागला.
अगरबत्त्या लावली नाही का?
ते बाहेर अगरबत्ती लावली.
हम्म.
कोणत्या हरकतच नाही. कोणत्या इकडून जमा करून आणलं कोणाला? जमा करून आणलं ते कुठून? मरावाला आणलं कोणत्या? चांगला बंद्या पाहिजे चांगल्या. 2 मिनिटं बसायचं तुला, 2 मिनिटं बसायचं.
श्री गजानन बाबा यांचे बसण्याचे ठिकाण. तर आता नारळ फोडावे इथं.
फोडा ना मग, फोडून टाक.
फोडा, पकडा.
जे मी फोडतो.
ऐसे पकडणार होता ना
हा हा,
उघडा.
बोलू दे. कुठून बोललो? हा, असं असं कर.
गोल गोल फिरते.
इथंच.
हा हा.
मग विहीर माहिती का कशी?
कशी कुठं?
तिथं नाही बाजूले.
तिथं गड आहे तिथं.
छोटीशी विहीर आहे, लंबी मोठी.
पकड बरं. पावसा. ठीक आहे, तिथे टाक.
इथे ठेव.
कुठं? इथं
इथे ठेव थोडं आणि आतमध्ये ठेव थोडं.
आतमध्ये डोकं आहे. डोकं फुटलं आतमध्ये, जोरात लागलं.
जोरात लाग. विहीर.
तर
देव म्हणत नुसतं टांगा नको, दिमाग लगाव.
हे अरे बाप, बघा काही जे विहीर आहे, 10 छकुल्या अशा बसतील तेव्हा विहीर पूर्ण होईल.
नाही.
10 आणि 20.
ये इथं ठेवलं नाही इथं.
ये.
चल आपण इथे. ते कोणतं मंदिर आहे?
गणपती
शनी मंदिर.
शनी मंदिर जा वाटतं. शनी मंदिर.
इथं शनी मंदिर आहे. आता शनी मंदिराचे दर्शन करू. आता तिथं बाया नाही जाऊ शकत, ते फक्त माणसं जाऊ शकता. तर आता यांचं दर्शन करू.
काय झालं?
कालिंका माताचं मंदिर आहे ते.
हो का?
आणि मी शनिदेव.
अबे शनिदेव बोल राहिली.
खाते.
हे बघ ना,
तुला दिसलं नाही का ते मंगळसूत्र घालेलं?
डायरेक्ट बघत नसता शनिदेवाच्या याच्यावर डोळ्यांमध्ये, म्हणून मी काही बघितलीच नाही मूर्ती.
चालेल, पकडा.
दगड बघितला, निघलो.
घे, माचीस हे चटई.
एक रुपया पण ठेवायला कोणी. दे अगरबत्ती.
देऊ अभि चटई.
वापस एकदा पडू.
इथं भंडारे होतात. ते चुला दिसतं ना.
इकडे लग्न होतं.
हम्म.
मागच्या वेळेस आलतोच आपण बैलपोळ्याच्या दिवशी आणि श्रावणमध्ये आलतो ना, श्रावण सोमवारला बी आलतो आपण इथं.
हा, श्रावण.
त्या दिवशी दाखवलीच आहे तुम्हाला किती गर्दी असते इथं. आता पाऊस चालू झाला आहे, आता पावसात भिजण्यात जाणार आहे. चलो पाऊस चालू झाला, चलो चलो मम्मी चल बाय. चला आता डायरेक्ट कटकट जिथं जिथं मेन भाग आहे तिथंच दाखवीन मी. ते बाप्पा यांचं दर्शन करून घ्या.
अगरबत्ती.
आता हे एक अजून मंदिर आहे आणि तिथं इथं जाऊन आलो होतो, तिथं बी एकदा जायचं आहे.
इथून बाहेर निघायचं ना.
अरे वो मंदिर भी तो है देवी का.
असं तसं तसं.
कैसा? चल इथं हे मंदिरात इथं भाऊ फक्त आता माझ्या डोकं ना फुटू. हे एक अजून महादेवाचं मंदिर आहे.
तिकडे नसता पडत पाया.
जिथं मी पडो देवाची भक्ती एकच आहे.
इकडे पडत असतो.
तसं म्हणते तसं. हे गणपतीचं मंदिर आहे, गणपती बाप्पा. तर आता हे श्रीरामाचं मंदिर आहे, बघू शकता आतमध्ये. काय तुला सपोर्टच पाहिजे का?
इथं श्रीराम, लक्ष्मणजी आणि सीतामाता आणि हनुमानजी आहे. हो ना, तिथं कुठं लावलेली आता? इथं हवन होते. हा, बघू शकता.
हे लास्ट दोन लावून देऊ ना.
आपण सिक्रेट पॅसेज भेटला आहे आपल्याला.
बस ते कार्तिक डोक्याला लागते.
हा, म्हणून समोर चालू राहिलो. बघू शकता, महादेवाची मूर्ती आहे इथं.
आहे की नाही? पडलं की कसं लागेल त्याच्याकडे.
मागच्या वेळेस आलतो इथं. आणि हे आणि हे आणि पुरं किन्हीमहादेव. हम उस टोक से आए इधर तक.
ते बघ, तिथून घर दिसते, लाईट दिसते घरात.
ते घर.
कार्तिक, तुला काय स्नॅप पाटलं बाई, तू मिल काय इथंच काढला होता, इकडून माकड येत होता.
हा, काळे शाळ ढग आलेले आहे.
नजारा घेऊन घे, चल.
चला होय, हा चलो. आता आरती चालू झाली, आरतीमध्ये जाऊ.
काढावं.
बुटा काढा ना बाप्पा. चलो.
काय
पाच.
पाहिलंच तर आहे तिथं. बसून काय सर. तर हे असली आहे दगडाची मूर्ती.
त्याच्यावरती ते होतं ते काढून
मागे याच्यावर तो पत्रा होता, पण हे आता असलीचा दगड आहे याचा.
हे ओरिजिनल.
हे ओरिजिनल आहे आणि याच्या आतमध्ये पाणी आहे.
पाणी आहे त्याच्या अंदर.
आता फक्त इथून जाताना माझ्या डोका ना फोटो. चला.
फ्लॅश लाव ना.
अरे हो रे, फ्लॅश बी तर आहे आपल्या मोबाईलमध्ये. तर काही आपलं झालं आहे आता मंदिरामधून, हे बघू शकता. आणि हे प्रसाद घेतला आपण ना. आता कसं तोंड दिसतंय माहिती. चला आता जाऊ. हे काळे शाळ ढग आलेले आहे.
कधी पण पाऊस येऊ शकते आणि ओलं होत होत घरी जाऊ शकतो आम्ही.
चांगलंच आहे ना, तुझी आंघोळ होऊन जाईल.
आंघोळ केली ना रे.
<laughs> आता चला मग.